मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. पुढच्या महिन्यामध्ये नऊ तारखेला भव्य असं श्रीनाथ केसरी भव्य दिव्य असं मैदान मित्रांनो पार पडणार आहे आणि या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे फॉर्च्युनर. आपल्याला माहीत असेल, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रदादा पाटील यांच्या नियोजनामध्ये याच्या आधी देखील भाळवणीला थारचं मैदान झालं होतं आणि आता फॉर्च्युनर गाडीचं मैदान घेण्यात आलेलं आहे. आणि त्या मैदानाबाबत बरेचसे प्रश्न मित्रांनो बैलगाडी मालक असतील, प्रेक्षक असतील यांना पडलेला आहे. कायम फेसबुक असू द्या, व्हॉट्सअप असू द्या किंवा यूट्यूबवरती कमेंट वगैरे केल्या जातात की मैदान नक्की ओपन होणार आहे का एखादं एक दुसरा होणार आहे आणि मैदान आरत परत म्हणजे जनरलचं मैदान, तीन फेऱ्याचं मैदान आणि श्वान शर्यत असं तीन प्रकारच्या शर्यती आहेत, तर त्या एकाच वेळेस एकाच ठिकाणी होणार आहेत का? तर मित्रांनो, ह्या तीनही शर्यती एकाच दिवशी आणि एकाच ठिकाणी होणार आहेत. जनरल आणि जवळपास अडीचशे ते तीनशे एकरचा पल्ला आहे तो. जनरलची शर्यत बहुतेक दादांच्या सांगण्यानुसार साईडनं सहा किलोमीटरचं अंतर त्यांना पळावं लागतं, ते कडनं पळणार आणि मध्ये तीन फेऱ्याचं मैदान होणार आहे आणि बाजूलाच श्वान शर्यत देखील असणार आहे, असं नियोजन आहे. म्हणजे ते एकाच दिवशी त्या तीनही शर्यती त्या ठिकाणी म्हणजे होणार आहेत. आता राहिला दुसरा प्रश्न म्हणजे की मैदान ओपन होणार आहे का एक दुसरा आणि एक आदत? तर मित्रांनो, याच्यासाठी आपण दादांना कॉल देखील केला होता. तर दादाने असं सांगितलं की अजून कन्फर्म करण्यात आलेलं नाही की मैदान ओपनचं होणार का एक आदत एक दुसरा होणार, त्याच्यावरती आता सध्या तरी निर्णय चालू आहे. एक ते दोन दिवसामध्ये दादा म्हटले आपण ते ऑफिशियली बाईट देऊन किंवा त्यांच्या ऑफिशियल पेजवरती त्याची अपडेट देणार आहेत. त्याच्याबाबत चर्चा चालू आहे की मैदान ओपनचं घ्यायचं का एक आदत एक दुसरा घ्यायचं, पण बरेच जण कंटिन्यू सारखे मित्रांनो मेसेज करत आहेत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवावा लागला. आणि असं समजलं जातं की मैदान हे एक आदत एक दुसरा घेतलं जाणार आहे असं समजलं आहे, म्हणजे कन्फर्म नाही आहे. दोन दिवसामध्ये दादाने सांगितले आम्ही डिक्लेअर करू. आणि एक आदत एक दुसरा घ्यायचं कारण असं की दादांना बऱ्याचशा बैलगाडी मालकाचं किंवा असे कॉल वगैरे जात आहेत की ओपनचं जर मैदान घेतलं तर गाड्या कमी येतील किंवा जे टॉपचे नंदी आहेत त्यांच्याच गाड्या राहतील, असं थोडंसं चर्चा चालू असते. त्याच्यामुळं असं सांगण्यात येत आहे की एखादं एक दुसरा जर मैदान घेतलं तर कोणाला तरी गरिबाला, गरीब शेतकऱ्याला ही फॉर्च्युनर गाडी त्याच्या दारामध्ये जाईल किंवा त्याला संधी मिळेल या उद्देशाने त्या ठिकाणी नियोजन करण्याचं चालू आहे. त्याचे अपडेट मित्रांनो एक ते दोन दिवसामध्ये फायनल अपडेट मिळणार आहे की मैदान ओपन होईल का एक आदत एक दुसरा होईल, त्याचे अपडेट देखील तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत मी लवकरात लवकर पोहोचवले जाईल. जे काही अपडेट आपल्याला मिळेल ते तुमच्यापर्यंत मित्रांनो नक्कीच पोहोचवू. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.